आणि यानंतरची बातमी आहे दिल्लीमधून. प्राण्यांची तस्करी करणाऱ्या तिघांना दिल्ली विमानतळावरून अटक करण्यात आलेली आहे. बँकॉकमधून बावीस साप, तेवीस सरडे, कीटक आणण्यात आलेले होते आणि भारतामध्ये आल्यानंतर बॅगांची तपासणी केल्यानंतर हा तस्करीचा प्रयत्न फसलेला आहे. नवी दिल्ली या ठिकाणच्या इंदिरा गांधी विमानतळावरती एक धक्कादायक हा प्रकार समोर आलेला आहे. बँकॉककडून आलेल्या एका प्रवाशाच्या बॅगची तपासणी केली असता मोठे वन्यजीव तस्करीचे प्रकरण हे समोर आलंय. विमानतळावरती कस्टम विभागानं बेकायदेशीर विदेशी वन्यजीव आणणाऱ्या तीन भारतीयांना अटक केलेली आहे, ज्यामध्ये बावीस साप आणि तेवीस सरडे आणि कीटक देखील ह्या बॅगांमध्ये पाहायला मिळाले. बॅगांची तपासणी केल्यानंतर तस्करीचा हा प्रयत्न फसलेला आहे आणि ही तस्करी करणाऱ्या तिघांना दिल्ली पोलिसांनी अटक केली आहे. बँकॉकमधून बावीस साप, तेवीस सरडे आणि कीटक भारतात आणलेले होते आणि हा तस्करीचा प्रयत्न फसलेला आहे. नवी दिल्लीमधून ही बातमी आहे. तिघांना या सगळ्या तस्करी प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. प्राण्यांची तस्करी करणाऱ्या तिघांना दिल्ली विमानतळावरून अटक करण्यात आलेली आहे. बँकॉकमधून बावीस साप, तेवीस सरडे, कीटक आणलेले होते आणि बॅगांची ज्यावेळी विमानतळावरती उतरल्यानंतर बॅगा-, बॅगांची नियमित तपासणी होते. ही तपासणी झाल्यानंतर हा तस्करीचं प्रकरण समोर आलं.